नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया, सोयाबीनच्या दरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झालेली आहे यावर्षी. तर आता काय आहेत दर, कोणत्या जिल्ह्यामध्ये काय दर आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यावर्षी महाराष्ट्रात सोयाबीन पिकाचा हंगाम शेतकऱ्यांसाठी काहीसा वाईट ठरला. शेतकऱ्यांना वाटलं होतं की सोयाबीन विकून चांगले पैसे मिळतील, पण तसं झालं नाही. कधी भाव थोडे वाढले तर लगेचच कमी झाले. त्यामुळे शेतकरी गोंधळले आणि नाराज झाले. बघा तर कोणत्या बाजारात किती दर. गंगाखेड या बाजारात सोयाबीनला सर्वात जास्त भाव मिळाला. तिथल्या सोयाबीनची गुणवत्ता चांगली होती म्हणून व्यापाऱ्यांनी जास्त पैसे दिले. धुळे येथे फक्त सात क्विंटल हायब्रिड सोयाबीन विकायला आले. भाव होते चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे पंधरा प्रति क्विंटल. सोया सोलापूर येथे पाच क्विंटल लोकल सोयाबीन आले आणि भाव चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे पंधरा दरम्यान होते. अमरावती येथे मोठ्या प्रमाणात म्हणजे दोन हजार चारशे नव्याण्णव क्विंटल सोयाबीन आले, पण भाव चार हजार पन्नास ते चार हजार दोनशे दहा या दरम्यानच होते. नागपूर, कोपरगाव, लासलगाव, लातूर, जालना, अकोला, चिखली, हिंगणघाट, उमर उमरेड अशा बाजारामध्ये सुद्धा वेगवेगळ्या दराने सोयाबीन विकली गेली. कधी दोन हजार सातशे इतका कमी भाव तर कधी चार हजार सहाशे नव्याण्णव इतका जास्त भाव मिळाला. हे सर्व बाजारात सोयाबीनच्या गुणवत्तेनुसार आणि मागणीनुसार बदल बदलतं. बाजारात भाव कमी होण्याची कारणे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पर परदेशी बाजाराचा परिणाम. अमेरिका, ब्राझीलसारख्या देशांमध्ये उत्पादन जास्त झालं तर त्याचा परिणाम आपल्याकडील भावावर होतो. मागणी आणि पुरवठा. लोकांना सोयाबीनचं तेल लागते, पण शेतात उत्पादन तितकं होत नाही, त्यामुळे गोंधळ होतो. हवामान बदल. पाऊस वेळेवर न पडल्याने पीक खराब होतं आणि त्याचा परिणाम भावावर होतो. सरकारी मदतीचा अभाव. सरकारकडून मिळणारी हमीभावाची मदत योग्य प्रकारे मिळत नाही. तर पहा शेतकऱ्यांचे प्रश्न. पैशांची अडचण. कमी भाव मिळाल्याने खर्चही निघत नाही, त्यामुळे शेतकरी कर्जात अडकतात. मानसिक त्रास. सतत कमी भावामुळे शेतकऱ्यांना टेन्शन येतं. पुढच्या हंगामाची चिंता. इतका कमी भाव मिळाल्यानं शेतकरी पुढच्या वेळेस सोयाबीन लावून लावावं की नाही असा विचार करतात. पहा तर यासाठी काय करता येईल? सरकारने मदत करावी. एम एस पी योग्यरित्या लागू करावी. शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करण्याची योजना असावी. बाजार समितीने मदत करावी. शेतकऱ्यांना चांगले भाव मिळावेत यासाठी प्रयत्न करावेत. शेतकऱ्यांनी एकत्र यावं. शेतकरी संघटना बनवून एकत्र माल विक विकला तर चांगले पैसे मिळू शकतात.
सोयाबीनपासून इतर वस्तू बनवाव्यात. उदाहरणार्थ दूध दूध जसे दही किंवा चीज बनवल्यास त्याची किंमत वाढते. तसंच सोयाबीनपासून इतर उत्पादने तयार करावीत. तज्ज्ञ सांगतात की पुढील काही महिन्यात सोयाबीनचे भाव थोडे सुधारू शकतात. सरकारकडून नवे निर्णय घेतले जाऊ शकतात. आधुनिक शेती तंत्र वापरून उत्पादन वाढवायला हवे. सध्या सोयाबीनचे भाव शेतकऱ्यांना अपेक्षित वाटत नाहीत, पण भविष्यात सुधारू शक हो सुधारणा होऊ शकते. यासाठी शेतकरी आणि सरकार दोघांनीही योग्य पावले उचलणं गरजेचं आहे. अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.